आज आपण कुकरमधील झटपट होणारा परंतु मऊ लुसलुशीत मोकळा नारळी भात बनवत आहोत. ओल्या नारळाची आपण नेहमी करंजी करतो किंवा बर्फी बनवतो, परंतु नारळी भात हा नारळी पौर्णिमेलाच बनवला जातो. नारळी पौर्णिमा हा महाराष्ट्रातील हिंदू मासेमारी समुदायाद्वारे विशेषतः कोकण किनारपट्टीच्या आसपास साजरा केला ना केला जाणारा श्रावण महिन्यातील पौर्णिमेचा दिवस. याच दिवशी आपण राखी पौर्णिमाही साजरी करतो. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. तर मऊ लुसलुशीत मोकळा असा नारळी भात बनवूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी परफेक्ट प्रमाण तुम्हाला भाताचं सांगितलेलं आहे. इथं मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, जो लांब असतो तो मी वापरलेला आहे इथं, कारण की त्याला टेस्टही असते आणि सुगंधही असतो त्या तांदळाला. तांदूळ आपण तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घालून आपण दहा मिनटं तसाच भिजवून द्यायचा आहे. दहा मिनिटानंतर तांदळातील पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ तसाच भिजत ठेवायचा एक अर्धा तासासाठी. साधारण अर्धा तास झालेला आहे. तर पॅनमध्ये मी सुरुवातीला जे ड्रायफ्रूट्स आहेत आपले तळून घेणार आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स तुपामध्येच तळावे, गोड पदार्थ नेहमी तुपामध्येच करावा. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तेलामध्ये करू शकता. इथं मी चार पाच काजू, चार पाच बदाम आणि ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, ते आपण थोडेसे लालसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. ड्रायफ्रूट्स आणि खोबऱ्याचे काप खरपूस झाल्यावर मी काढून घेतलेले आहेत. आपला भात आपण कुकरमध्ये करणार आहोत, त्यासाठी एक मी मोठा कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये फोडणीमध्ये मी दोन वेलची, दोन लवंग आणि थोडंसं मी दालचिनीचा तुकडा घालणार आहे. वेलची थोड्या सोलून घ्यायच्या, म्हणजे तेलामध्ये फुटत नाहीत. आता आपला कुकर गरम झाला आहे, तर त्यामध्ये आपलं ड्रायफ्रूटचं राहिलेलं तूप आहे तेच आपण त्यामध्ये घालणार आहोत आणि वरून थोडं दोन चमचे अजून मी तूप घातलेलं आहे. आणि जे गरम मसाले आता मी तुम्हाला दाखवले ते आपण थोडे परतून घेणार आहोत. ह्या गरम मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते भाताला. आपण इथं एक वाटी तांदळासाठी पाऊण वाटी गूळ मी इथं घेतलेला आहे, तो चिरून घेतला आहे आणि आता तुपामध्ये छान वितळून घ्यायचा आहे. गूळ जर जास्त झाला तर भात तुमचा चिकट होऊ शकतो. एक वाटीला पाऊण वाटी अगदी परफेक्ट प्रमाण आहे, जास्त गोडही होत नाही भात त्यामुळे. आता इथं मी अर्धा वाटी खो ओलं खोबरं किसून घातलेलं आहे. खोबरं आणि गूळ छान परतून घ्यायचं तुपामध्ये, त्याचा वास सुटेपर्यंत अगदी परतून घ्यायचा आहे. आपलं गूळ आणि खोबरं जळू नये यासाठी आपण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. इथं मी गरम पाणी वापरलेलं आहे, गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर भाताची टेस्ट चेंज होते. पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये थोडीशी वेलची पावडर घालून घेणार आहोत. त्या पाण्यामध्ये गूळ आणि खोबरं चांगलं शिजून द्यायचं आहे. चवीनुसार आपण थोडं यामध्ये मीठ घातलेलं आहे, भाताला मिठाशिवाय चव येणार नाही. मी नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. साधारण इथं दोन वाट्या नारळाचं दूध आपण घालणार आहोत. एक वाटी तांदळाला दोन वाटी नारळाचं दूध परफेक्ट प्रमाण आहे. एकदा नारळाचं दूध घातलं की सतत ढवळत राहायचं आहे, कारण नारळाचं दूध फुटू शकतं. आणि दुधाला थोडी उकळी यायला लागली की आपण लगेच तांदूळ घालून घेणार आहोत यामध्ये.
या भाताला नारळाच्या दुधामुळं अतिशय छान टेस्ट येते. आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे तर पटकन मी तांदूळ यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि तो तांदूळ पूर्ण दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. जे ड्रायफ्रूट्स तळून घेतले होते त्यातले निम्मे आता वापरणार आहोत आणि निम्मे गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. आता दोन तीन चमचे वरून तूप टाकणार आहोत, म्हणजे छान तुपाचा वास त्या भातामध्ये मिक्स होईल. कुकरला झाकण लावून मोठ्या गॅसवरती एक शिट्टी देणार आहोत आणि बारीक गॅसवरती एक शिट्टी काढणार आहोत आपण. हा भात अगदी झटपट बनतो. पौर्णिमे दिवशी खूप गडबड असते, पाहुणे येणार असतात, त्यावेळेला असा झटपट कुकरमध्ये भात केलेला खूप छान टेस्टीही लागतो आणि मऊसूद बनतो आणि झटपट होतो. बघा बरं किती छान मऊसूद असा जबरदस्त आपला भात झालेला आहे आणि वासही खूप छान येतोय आपल्या भाताचा आणि मऊसूदही झालेला आहे अगदी. आपला चविष्ट मऊसूद नारळी भात तयार झालेला आहे. तर त्याची मी आता मूद पाडणार आहे. मूद पाडण्यासाठी वाटीमध्ये काय करायचं, चार पाच काजू अगोदर टाकून घ्यायचे, वरून त्याच्यामध्ये हा भात भरलेला आहे आणि ती वाटी एखाद्या ताटामध्ये उपडी करायची. आता हा नारळी भात मी सर्विंग प्लेटमध्ये प्लेटमध्येही काढून तुम्हाला दाखवते किती मोकळा आणि मऊसूद झाला आहे तो. पण यामध्ये गूळ घातलेला आहे तरीसुद्धा अजिबात चिकट आपला भात झालेला नाही. अगदी परफेक्ट प्रमाण आपण यामध्ये सांगितलेलं आहे. या प्र प्रमाणात जर तुम्ही भात केला तर तुमचा भात अजिबात चिकट होणार नाही याची मी गॅरंटी देते. सर्व व्ह्युअर्सना नारळी पौर्णिमेच्या आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.